नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DBATU university अर्थात Doctor Babasaheb Ambedkar Technological University, DBATU University pharmacy डिपार्टमेंटचे second year, third year आणि फायनल इयरचे सेमिस्टर एक्झाम आहेत त्या आलेल्या आहेत आणि खूप कमी वेळ राहिलेला आहे एक्झामसाठी. आणि बरेच विद्यार्थी वारंवार इंस्टाग्रामवरती आणि या ठिकाणी टेलिग्रामवरती मेसेज करून विचारत आहेत की कमी वेळामध्ये अभ्यासाचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं आणि आता हे खूप कमी वेळ राहिलेलं आहे तर टाइम मॅनेजमेंट कसं करता येईल, अभ्यास कसा करता येईल यासाठी काही टिप्स देणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट, यामध्ये ज्यांचे ज्यांचे अजूनही सेशनल एक्झाम बाकी आहे, सेकंड सेशनल काही जणांची, तर सेशनल एक्झामचं प्रिपरेशन आणि सोबतच मग सेमिस्टर एक्झाम पण जवळ आलेली आहे, याचं मॅनेजमेंट कशा पद्धतीनं करायचं, तर याचा नियोजनासाठी अतिशय महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे लक्षात ठेवा, आता सेकंड सेशनलसाठी जे काही युनिट किंवा चॅप्टर असणार आहेत, जसं की तुम्ही बघू शकता तुम्हाला या ठिकाणी फर्स्ट सेशनलला अर्धा पोर्शन कदाचित झाला असेल, ते तुमच्या कॉलेजवरती डिपेंड आहे. आणि सेकंड सेशनलसाठी जो काही सिलेबस असणार आहे तो आत्ताच करताना केवळ sessional exam point of view न करता तो semester exam point of व्ह्यूवर व्यवस्थित स्टडी करणं तुम्ही गरजेचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे वेळ खूप कमी आहे आणि या कमी वेळामध्ये अभ्यास करत असताना अतिशय महत्वाचा मुद्दा तो म्हणजे तुम्ही थोडंसं जर बारकाईनं बघितलं तर DBATU युनिव्हर्सिटीचे जे पी वाय क्यू आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधून बऱ्याचशा गोष्टी या रिपीट होत असतात, तर त्या अनुषंगानं तुम्ही जे काही जुने क्वेश्चन पेपर असतील ते आत्ताच तुम्ही डाउनलोड करून घ्या, स्कॅन करून घ्या आणि त्यानुसार महत्वाचे क्वेश्चन करा. अगोदर सगळ्यात पहिल्यांदा इनिशियली पूर्ण सिलेबस ओव्हरलुक करणं गरजेचं आहे. सगळा सिलेबस संपल्यानंतर मग तुम्ही क्वेश्चन पेपर बघा. का तर लक्षात ठेवा, तुम्ही जर फक्त स्पेसिफिक क्वेश्चन केले आणि तरच तुम्हाला त्या क्वेश्चन तशा पद्धतीचा आला तरच आन्सर लिहिता येतं, त्यामुळे ते बाय हार्ट करू नका, तो टॉपिक पूर्ण व्यवस्थित समजून घ्या आणि नंतर एक्झाम मध्ये मग कसाही प्रश्न फिरवून येऊ दे ते तुम्ही तुमच्या ओन वर्ड मध्ये लिहू शकता. त्यानंतर दुसरा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे या ठिकाणी एक्झाम मध्ये लिहित असताना तुम्ही काय गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. बरेच विद्यार्थी काय करत असतात, पॅराग्राफ टाईप मध्ये लिहितात, तर पॅराग्राफ टाईप लिहू नका, थोडंसं पॉइंट वाईज मुद्दे सुद्धा लिहा, त्यामुळे चेक करणाऱ्याला पण त्या गोष्टी डिफिकल्ट राहत नाही. ठीक आहे, एक्झाम पेपर कशा पद्धतीने लिहायचा आहे ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळेल, त्या मुद्द्याकडे आपण आता लक्ष नाही द्यायचं. अभ्यासाचं नियोजन कसं करायचं या मूळ मुद्द्यावरती आपण येऊया. तर लक्षात ठेवा, सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे किती दिवस शिल्लक आहेत ते काउंट करून घ्या. त्यानंतर दुसरी गोष्ट, तुम्हाला एकूण सब्जेक्ट किती आहेत ते देखील काउंट करून घ्या. आणि आता काय करा, राहिलेले दिवस आहेत त्याला तुमचे जेवढे सब्जेक्ट आहेत त्यांनी डिवाइड करा. वेळ कमी असेल तर एका दिवशी दोन सब्जेक्ट घ्या, जो सब्जेक्ट हार्ड जातो तो सब्जेक्ट सकाळ सकाळी फ्रेश माइंडनं स्टडी करा आणि जो इझी आहे ज्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट येतो, ज्यावेळेस त्या हार्ड सब्जेक्टचा स्टडी केल्यानंतर कंटाळा येईल त्यानंतर तुम्ही इझी तो देखील घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला जास्त इंटरेस्ट येतो. ठीक आहे. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे एकाच वेळी सगळं एकत्र घेऊन बसलात तर तुम्हाला खूप वास्ट सिलेबस वाटेल, पण तसं करू नका. रोज थोडा थोडा टॉपिक कंप्लीट करा, अभ्यास पूर्ण होऊन जाईल. आणि जेवढे दिवस शिल्लक राहिलेले आहेत तर तुमचा जो शेवटचा पेपर आहे, लास्टला जो सब्जेक्ट असतो त्या सब्जेक्टचा आता स्टडी करायला घ्या, जेणेकरून तुम्ही फोर, थर्ड, टू आणि मग मग काय होणार आहे, तुमचा जो पहिला पेपर आहे तोपर्यंत तुम्ही पहिल्या पेपरचा स्टडी करून झालेला असेल. अशा पद्धतीने ते नियोजन करा. एका दिवशी एकच सब्जेक्ट घेऊ नका, दोन सब्जेक्ट घ्या. हार्ड पेपर सकाळी घ्या, हार्ड सब्जेक्ट सकाळी घ्या आणि इझी इंटरेस्टेड जो सब्जेक्ट आहे तो यानंतर तुम्ही मग कंटाळा येईल तेव्हा तो सब्जेक्ट घेऊ शकता. गोल छोटे छोटे सेट करा आणि वेळ कमी नाहीये, जो मिळालेला वेळ आहे तो सुद्धा तुम्ही जर व्यवस्थित नियोजन केलं, थोडंसं सकाळी उठून वगैरे अभ्यास केला तर होईल. दुसरी गोष्ट, तुम्हाला अभ्यासाची कशी सवय आहे ते पहिल्यांदा नोटिफाय म्हणजे नोट करून ठेवा की मला कशी अभ्यासाची सवय आहे, मला सकाळी उठून अभ्यास होतो की मला रात्री जागून अभ्यास होतो, मला लिहून अभ्यास होतो की मला लाऊडली रीडिंग करून अभ्यास होतो. तर ही तुमची जी काही पद्धत मेथड आहे ना ती पहिले आयडेंटिफाय करा आणि त्यानुसार मग स्टडी करा. पी वाय क्यू रेफर करा, त्यामध्ये तुम्हाला अंदाज येईल की कुठल्या गोष्टीवरती जास्त क्वेश्चन विचारले जातात. क्वेश्चनचे आन्सर बाय हार्ट करू नका, कन्सेप्ट समजून घ्या, ओन वर्ड मध्ये लिहिली तरी त्या ठिकाणी चालेल. ओके, तर हे काही महत्वाच्या गोष्टी होत्या. बऱ्याच विद्यार्थी टेन्शन मध्ये आहेत की कसा अभ्यास करायचा, कमी वेळ राहिलेला आहे, तर म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. कदाचित मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, खाली हाईपचा ऑप्शन आहे तो व्हिडिओला हाईप करा, लाईक करा आणि जे काही तुमचे मित्र आहेत त्या सगळ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.